नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर. कोल्हापूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी असलेल्या या काळम्मादेवीच्या मंदिरात आपण आत्ता आलेलो आहोत आणि या मंदिराबद्दल अजून माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कोल्हापुरातून उदगीर येथील या मंदिराला जाण्यासाठी जवळचे दोन मार्ग आहेत. या ठिकाणी कोल्हापूर रत्नागिरी रोडवरून बांबवडे कोकरूड मार्गे जाता येतं किंवा बांबवडे मलकापूर मार्गेही जाता येतं. पण मलकापूर मार्गे जाताना मलकापूर ते उदगिरी हे 27 किलोमीटरचे अंतर, त्यातले 9 किलोमीटर अंतर हे घनदाट जंगलाचे आहे. सर्वत्र किर्र झाडी आहे. प्रखर उन्हात देखील या जंगलात ऊन दबकत दबकत उतरते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भर दिवसाही इथे गव्यांचे कळप दिसून येतात. क्वचित कधी बिबट्या देखील समोर दिसू शकतो, पण रस्त्यावरच्या मऊ लालसर मातीत निरखून पाहिले तर बिबट्याच्या पावलाचे ठसे हे स्पष्टपणे दिसतातच. या जंगलातून पुढे उदगिरी गावाजवळ महाकाली, सरस्वती आणि काळम्मादेवीचं मंदिर आहे. या मंदिरात मुंबई, कराड, सातारा त्याचबरोबर कर्नाटकातूनही भाविकांची ये जा असते.